मध्यरात्र आणि कडाक्याची थंडी, अपघातग्रस्तांना संकटमोचक ठरल्या मोहिनीताई नाईक. बातमी पुसद. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी तथा पुसद नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष मोहिनी नाईक यांनी माणुसकीचा धर्म उंचावीत कडाक्याच्या थंडीत मध्यरात्री जंगलामध्ये तेलंगणा राज्यातील अपघातग्रस्त जोडप्याला सर्वतोपरी मदत करून त्यांच्या ठाई असलेली सामाजिक बांधिलकी तर सिद्ध केलीच, पण या माध्यमातून त्यांनी माणुसकीचा धर्म जपल्यामुळे मोहिनी नाईक यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मध्यरात्री नागपूर येथून पुसदकडे येत असताना मोहिनी नाईक यांना पुसद दिग्रस रस्त्यावर धुंदीच्या जंगलात एक अपघातग्रस्त वाहन दिसताच त्यांनी गाडी थांबवून गाडीतील लोकांना बाहेर काढून त्यांना धीर देत सावरले. ईश्वरकृपेने गाडीतील त्या जोडप्याला अधिक मार लागले नव्हते, पण गाडीमध्ये त्यांची लाडकी कुत्र्याची पिल्ले अडकल्यामुळे या जोडप्याचे जीव कासावीस होत असल्याची जाणीव मोहिनी नाईक यांना होताच त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन आपल्या चालकाच्या मदतीने दोन्ही पिल्लांना सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर पोलीस विभागाला पाचारण करून मोहिनी नाईक यांनी ते अपघातग्रस्त वाहन पुसद येथे आणून दुरुस्तीसाठी दिले व त्या तेलंगणा राज्यातील त्या जोडप्याची राहण्याची व्यवस्था हॉटेल अतिथी येथे स्वतः करून दिली व त्या जोडप्यासोबत काही काळ थांबून त्यांना धीर दिला. संकटकाळी संकटमोचक म्हणून धावून आलेल्या मोहिनी नाईक यांचे त्या जोडप्याने आभार मानले. पुरुषप्रधान संस्कृतीमधील अनेक पुरुषांच्या गाड्या तिथे थांबल्या नाही, पण एका महिलेने या कठीण काळात केलेली ही मदत सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहे. समता न्यूज मराठीसाठी समता वार्ता परिसर, पुसद.